जय गाडी त्यानंतर आमच्या प्रवक्ते आहेत संजना गाडी आमची महिला शाखामुख विद्याताई सुनील आमची मीनाताई पानमन आमची शिलाताई गांगोडे संजय गाडी नगरसेवक यांच्या माध्यमातून आज गोविंदा पथकांना टी शर्टचं ओपनिंग झालं कमीत कमी हजार गोविंदा पथकांना हजार टी शर्ट त्यांनी प्रिंट केले आहेत प्रत्येक जेवढे पद पथकं आहेत त्यांना ते देणार आहेत काही चालवाले असतील जे मागतील तरुणपूरं त्यांना ते त्याचं डिस्ट्रीब्यूट करणार आहेत त्याचप्रमाणे गणपतीला जे लोक जातात गावी गणपती विस याच्यासाठी त्यांच्यासाठी गणपतीचे साहित्यसुद्धा आमच्या नगरसेवकांनी त्यांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये आ वात मिठाई वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे जे गणपतीच्या पूजेला लागतात चंदनाची गोळी वगैरेपासून ते सर्व साहित्य त्याच्यामध्ये दिलेलं आहे त्याच्यानंतर काही आजकाल मराठी संस्कृती बऱ्यात <laughs> तरुण नवीन आलेल्या ना प्रत्येकाला माहिती नसतं म्हणून हे आरतीचे पुस्तक आपले असणाऱ्या हिंदूंची आरती आहेत त्या आरत्यासुद्धा आरतीचे पुस्तकसुद्धा प्रत्येक घरामध्ये वा देण्यात येणार आहे मी खरोखर आमचे नगरसेवक संजय गाडे यांचं मनापासून त्याबद्दल अधिक अभिनंदन आज या ठिकाणी गाडीसाहेबांच्या माध्यमातून जे टी शर्ट्स वाटप गोविंदा पथकांना होणार आहेत त्याचं त्याचबरोबर आरतीचं साहित्याचा बॉक्स आणि आरतीची पुस्तकं या सगळ्याचं वाटप विभागात होणार आहे वॉर्ड क्रमांक मध्ये आणि याचं उद्घाटन किंवा अनावरण आज माननीय आमदार गुरगरिबांचे आमदार प्रकाशदा दसुर्वे यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने मराठी आणि हिंदू संस्कृती जपड्याचं काम शिवसेना माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या माध्यमातून करत आहे आणि याचं एक प्रतीक आहे असं आपण मानलं शिवसेना शाखा क्रमांक पाच यांच्या वतीनं आज माघाठ आणि विधानसभा मतदारसंघाचे आमचे गोरगरिबांचे आमदार प्रकाशदा सुर्वे यांच्या शुभ हस्ते दहीकाला काला टी शर्टचं आम्ही जे वाटप करतो त्या टी शर्टचं अनावरण या ठिकाणी आज करण्यात आलं तसंच येणारा जो गणेशोत्सव आहे त्या गणेशोत्सवामध्ये शिवसेना शाखा क्रमांक पाचच्या वतीनं शिवसेनेचे मुख्य नेते माननीय ने एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनानुसार प्रत्येक घरामध्ये मा आरती पुस्तक आणि ज्यांच्याकडे गणपती बाप्पाचं आगमन होतं त्यांच्या ते घरी श्री गणेशाच्या साहित्याचा डबा आम्ही देणार आहोत आणि आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करतो की शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दादांचा भव्य दिव्य असा दही काला उत्सव मागाठाणे देवीपाडा इथे असतो तिथे आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा त्याची वेळ आहे सकाळी साडे दहा वाजल्यापासून संध्याकाळी रात्री अकरा वाजेपर्यंत आणि शाखा क्रमांक पाच आणि भूमिपुत्र प्रतिष्ठानच्या वतीने देखील संयुक्त आम्ही कार्यक्रम हा दही काल्याचा उत्सव आम्ही साजरा करतो त्याचं स्थळ आहे गोकुळन हॉटेलच्या समोर संध्याकाळी पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत नागरिकांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावं आणि दही आणि गणेशोत्सवाच्या आपल्या माध्यमातून मी मनपूर्वक शुभेच्छा